नमस्कार मंडळी छोट्या पडद्यावर दररोज असंख्य मालिकांची रेलचेल असल्याचं पाहायला मिळतं परंतु या मालिकांच्या गर्दीत अशा काही मालिका असतात ज्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात झी मराठीवरील लागीर झाली जी, लागी जी मालिकेतून घराघरात पोचलेली शिजली उर्फ शिवानी बाकची नवी मालिका लवंगी मिरची ही प्रेक्षकांच्या भेटीला आली होती आज शिवानी बावकर आपला वाढदिवस साजरा करत आहे यानिमित्त आम्ही तुम्हाला शितली आणि आई कुठे काय करते मालिकेतील अरुंधती यांच्यातील खास नात्याबाबत सांगणार आहोत लागिरी झाले जी मालिकेतून शितली सर्वांच्या भेटीला आली होती अभिनेत्री शिवानी भाऊकरने ही भूमिका साकारली होती या मालिकेमुळे शिवानीला प्रचंड लोकप्रियता मिळाली आई कुठे काय करते या मालिकेत अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर अरुंधतीची भूमिका साकारत होती तर अभिनेत्री शिवानी भाऊकर लवंगी मिरचीमध्ये अस्मितेची भूमिका साकारत होती विशेष म्हणजे शिवानी आणि मधुराणी यांच्यात एक नातं असून फार जणांना हे ठाऊक आहे अरुंधती म्हणजेच मधुराणी एक उत्तम अभिनेत्री असण्यासोबत एक प्रशिक्षक देखील आहे मधुराणी आणि तिचे पती प्रमोद प्रभुलकर ही एक ॲक्टिंग अकॅडमी चालवतात त्यांच्या या अकॅडमीमध्ये आतापर्यंत अनेक कलाकारांनी अभिनयाचे धडे गिरवले आहेत शिवानी बाकर ही तिजी विद्यार्थिनी आहे या संस्थेत तिने अभिनयाचे धडे गिरवले मधुराणीच्या संस्थेमधून आतापर्यंत गिरिजा किरण गायकवाड निखिल चव्हाण या कलाकारांनी अभिनय शिकला आहे